आम्ही काल जी शेतकऱ्यांचा आणि इथला मतदाराचा मेळावा घेतला त्या मेळाव्यामध्ये जो पक्षाने निर्णय घेतलेला आहे आता जो अंतिम निर्णय आहे की ही जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष लढेल आणि त्याचे उमेदवार मी राहील अशा प्रकारचा कालच आमच्या महाराष्ट्राच्या सेक्रेटरी उदय नारकर यांनी जाहीर केलेला आहे मदे इंडिया आघाडीमध्ये इंडिया आघाडी असलीच पाहिजे पण ते टिकवण्याचं फक्त कॉन्ट्रॅक्ट आम्हीच घेतलेला आहे असं काही कोणी समजता कामा नये आघाडी ही सगळ्या घटक पक्षांची मिळून आघाडी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या घटक पक्षाला विश्वासात घेतल्याशिवाय जागांचं वाटप करणं अयोग्य आहे आणि आम्हाला वाटतंय की परस्पर जागा वाटून घेतल्या आणि आम्हाला अठ्ठेचाळीस मधून एकही जागा सोडली नाही म्हणून आमचं म्हणणं होतं की जिथं आमचं काम आहे ज्या ठिकाणी लोकांचा आमच्यावर विश्वास आहे त्या ठिकाणी आम्ही ही निवडणूक लढवणार आणि शेवटपर्यंत याच्यावर ठाम राहणार जयंत पाटलांनी जयंत पाटलांनी आम्हाला सांगितलं की पहिलंच आमचं असं सजेशन होतं की तुम्हाला आम्ही विधानसभेच्या चार जागा देतोय आणि त्या निवडून आणण्याची जबाबदारी पण आम्ही घेतोय परंतु आघाडी आणि युती जी लोकसभेमध्ये आज ऍक्टिव्ह आहे एकमेकांच्या समोर लढते या आघाडीचं आणि युतीचा हा निकाल लागल्यानंतर काहीतरी फरक पडणार आहे किंवा पुढे ही आघाडी म्हणजे शाबूत राहील किंवा युती बरोबर राहील असं काय होणार नाही याची गणित बदलणार आहेत आणि म्हणून आज जे काही आश्वासन देतात ते आश्वासन विधानसभेच्या वेळेसपर्यंत वे काय राहील त्याच्यात काय सांगता येत नाही म्हणून आम्हाला ते पुढे काय असेल ते पाहून घेऊ परंतु आता आम्ही दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढण्यावरती ठाम आहोत आम्ही तो फेटाळलेला आहे तो, फेटा तो पहिलाच सांगितलेला आहे की याच्यामध्ये काल जो निर्णय झाला अंतिम निर्णय आहे आणि याच्या पलीकडे दुसरा काही बदल होणार नाही